तुम्हा सर्वांना वट पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज बनवले आपण काळ्या हुलग्याची भाजी. तर भाजी बरोबरच भाकरी बी बनवल्या खायला, भात केलेला आहे, काकडी घेतल्या आणि पात्राची भाजी घेतलेली आहे सोबत खायला. तर चला आजची रेसिपी सुरू करूया. नमस्ते, मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत काळ्या हुलग्याची आमटी. तर बघा, एक वाटी काळं हुलगं घेतलेलं आहे, डाळ बनवून घेतलेली आहे. आता ह्याला काय करूया आपण, स्वच्छ धुवून घेऊया पहिलं कुकरमध्ये स्वच्छ धुवून घेते. तसं डाळ धुवून घेतले बघा काळ्या हुलग्याची. आता त्याच्यात वतूया पाणी. तर 1.5 तांब्या पाणी वतले, थोडंसं मीठ टाकायचं. आता याचं झाकण लावून 3 शिट्ट्या करून घेऊया. आता इथं घेतले बघा खोबरं घेतले, वाळं खोबरं किसून घेतले अर्ध, हिरव्या मिरच्या घेतल्या त्या, लसूण घेतलंय, अद्रक घेतलंय. ह्यांना पहिला आपण सगळं मिळून खलबत्त्यात घालून घेऊया. घालूया, मोडून घालूया म्हणजे बारीक होतात लगेच. लसूण सोलून घेतला होता, आता याला बारीक चेचून घेऊया. बारीक चेचले बघा, त्याच्यात टाकूया कोथिंबीर, थोडीशी अशी कापून घेतल्या देठासकट. खलबत्ता नसलं तर मिक्सरला मोठं मोठं फिरवू शकताय तुम्ही. तर खलबत्त्यात एकदा असं करून बघा, खूप छान लागते भाजी. असं बारीक वाटून घ्यायचं म्हणजे छान होतं. बारीक चेचून घेतले बघा, आता काढून घेऊया एका प्लेटात. आता कुकरची शिट्टी जाऊस तर आपण फोडणीची तयारी करूया. तर गॅसवर ठेवल्या बघा कढाई. कढाई चांगली तापली का त्याच्यात वतूया आपण तेल. चांगली तापल्या त्याच्यात वतूया तेल एक चमचाभर. मी मोहरीच तेल वापरले, तुम्ही जे खाताय ते वापरू शकताय. चांगलं तापलंय त्याच्यात टाकूया जिरं, एक चमचाभर जिरं. आता एक कांदा मोठा कापून घेतलाय ते बी टाकूया. कापून घेतलाय बघा.
हिंग टाकूया, भाजून घेऊया कांद्याला. कांदा चांगला भाजायला लागलाय. आता जे आपण वाटण तयार केलं ते बी भाजून घेऊया. कढीपत्ता चांगलं परतून भाजून घेऊया. आता वाटण छान असं भाजायला लागले, त्याच्यातच टाकूया टमाटो कापून घेतलं होतं, टमाटो कापून घेतलंय ते बी छान असं भाजून घेऊया. भाजले बघा मसाला आपला. त्याच्यात टाकूया अर्धा चमचा हळद, धना पावडर 1 चमचा, काळा मसाला 1 चमचा, लाल तिखट 2 चमचा. आपण हिरव्या मिरच्या बी घातल्या त्या तुमच्या तिखटाप्रमाणे घाला. आणि आपण घरातच बनवलेला आहे, ह्याची बी रेसिपी आहे, नक्की बघा तुम्ही. आता सगळे मिक्स करून घेऊया. छान मिक्स झाले बघा, तेल बी सुटले कडेने, छान असं भाजलंय. आता आपलं काळं हुलगं बी चांगलं शिजलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. आता वतून घेऊया. ते बघा थोडंसं कुकरमध्ये वतूया. आपण जेवढी भाजी बनवायची आहे तेवढं वाढवू शकताय पाणी. आता एकदा मिक्स करून घेऊया भाजीला. आणि मीठ टाकून पहिलं बी आपण काळं हुलगं शिजवून घेतलंय, थोडंसं टाका तुम्ही. टाकूया कोथिंबीर. असं शिजवून घेऊया थोडं, एक 5 मिनिटभर शिजवून घेऊया. काळ्या काळ्या हुलग्याची किती छान अशी आमटी बनवून रेडी आहे. आणि बघू शकताय तुम्ही तरी बी किती छान आलेली आहे. बघताच तोंडाला पाणी सुटणारी ही रेसिपी आहे, नक्की करून बघा तुम्ही बी. आणि किती असं मस्त झाले बघा. भाकरीबरोबर, भाताबरोबर, चपातीबरोबर, पराठ्याबरोबर खायला खूप छान लागते. नक्की करून बघा तुम्ही बी. आणि व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोंडपातूर खात राहा, मस्त राहा. बाय.